त्या दिवशीचं भावंडांचं वक्तव्य आहे.
हो, ते मी ऐकलं. खरं तर मला एक कळत नाही की अजितदादा त्यांच्या भावांची बदनामी काय करतायत. मी अजितदादांना विनंती इथं करेल एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की तुमच्यात खऱ्या अर्थाने धाडस असेल तर भावांचं नाव घ्या, काय प्रकरण आहे हे तुम्ही सांगा, लोकांसमोर येऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी. उगाच लोकात मोघम स्टेटमेंट देऊन भावंडाची बदनामी का करताय? भावंड तुमचे, तुमच्या बहिणीसुद्धा तुमच्या प्रचारामध्ये लोकात फिरले, हे लोकात जाऊन जर आपण विचारलं तर हे कळेल. तर खऱ्या अर्थाने धाडस दाखवावं आणि भावांचं नाव घ्यावं आणि एकदा त्यांनी नाव घेतल्यानंतर जे काय प्रकरण त्यांनी सांगितल्यानंतर ते आपण बघूया ते काय प्रकरण आहे, त्याच्यावर नक्कीच त्यांचे भावंड बोलतील. पण भावंड बोलल्यानंतर त्याच प्रकरणावर बोलतील असं नाही, त्याचं स्पष्टीकरण देतीलच, पण मग ते कदाचित अजितदादांवर सुद्धा बोलतील. त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे, त्यात कदाचित दादांनी जाऊ नये असं छोटा कार्यकर्ता म्हणून, अतिशय लहान कार्यकर्ता, कुटुंबाचा एक घटक म्हणून मी विनंती करेन.
हा पहिला प्रश्न. आणि दुसरा
सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे, अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो, त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही बीजेपीचे लोक आहेत, असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना, इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातंय असं आमचं मत आहे. तर बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत, काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत, इथं असणारे सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात, कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठेतरी मायनसमध्ये या सुनेत्रा वहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत. मग ते कार्यकर्त्याला फोन करतात, नोकरीवरनं काढण्याचा तिथं धमकी देतात, पोलिसांची एखादी कारवाई करू, जुना FIR असेल तर तो बाहेर काढू. काही PDCC बँकचे पदाधिकारी सुद्धा, कर्मचारी सुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. दुर्दैव आहे शेतकऱ्याची ती बँक आहे, त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार, तिथं जर लोन दिलं असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेच तुझी प्रॉपर्टी जप्त करू. शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय, धमक्या दिल्या जातात, गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका. या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे. अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती, ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही, फक्त गुंडांना पाळलं जाईल, गुंडांचा वापर केला जाईल आणि दडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं. म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रियाताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी 3 लाखांनी निवडून देतील.
अजित पवार असं म्हणतात की मी जर धमकवलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी धमकवलं असतं तर जनतेचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला नसता. आणि धमकवलं असतं तर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा, म्हणजे तिथपर्यंत कोण पोहोचत नाही.
पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता मोठा?
पोलीस केस करा असे ते म्हणतात.
पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता?
एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नसता.
लोकांकडनं? कोणाला?
अजितदादांना त्यांच्या रॅलीला एवढा प्रतिसाद मिळाला नसता.
चांगलं आहे, त्यांच्या रॅलीला प्रतिसाद मिळतोय, चांगली गोष्ट आहे. इलेक्शन होऊ द्या, मग बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजितदादांच्या.